मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
भाऊ, काय सांगणार, आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आपण आहात, ख्वाजा नाईक यांच्या स्मारकांचं या ठिकाणी आपल्या हस्ते लोकार्पण करण्यात येत आहे.
मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी ख्वाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो. आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, मला त्याचा अतिशय आनंद आहे.
खडसेंची भेट घेणार, खडसे येणार कार्यक्रमामध्ये?
मला माहिती नाही.
शिवसेनेचा ब्रँड कशाला आलाय तर तुमचं नामोनिशान मिटवून टाकेल, येताना ॲम्ब्युलन्स घेऊन जाताना आडवे होऊन झाला असं उद्धव ठाकरे.
बोल बचन भैरवी, मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय, पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल, मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाही.
पुन्हा सांगतो, बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही. हे बोल बच्चन आहेत, याला उत्तर मी देत नाही.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.